मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 37. Follow every rainbow. दुपारी 12 नंतर पावसाला सुरुवात झाली. वाऱ्याचा वेगही वाढलेला जाणवत होता. मेघाचं सतत न्यूज अपडेट पाहणं, सायक्लॉन मुंबई रायगडच्या किनाऱ्याच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे हे सतत बातम्यांमध्ये दाखवले जात होतेच. पण सायक्लॉन लँडफॉल नक्की कुठे असेल हे सांगितले जात नव्हते. मेघाची मनोमन प्रार्थना, दिशा बदलून सायक्लॉनने परत समुद्रातच जावे. पण हे घडणार नाही तिलाही माहीत होते. शाळेच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर पालकांचे मेसेजेस, शाळा लवकर सुटणार का? आपण मुलांना आधीच घरी घेऊन यायचे का? सर्वांनी मिळून क्लास टीचरना मेसेज करूया, ग्रेड कॉर्डिनेटरला फोन करूया. पालकांच्या सूचनांनी भीती वाढू लागलेली. आणि शेवटी शाळेकडून इमर्जन्सी सर्क्युलर आलेच की शाळा 2 ऐवजी 1 वाजता संपेल. धीरजभाईंसोबत लवकर घरी आलेल्या जिया आर्या शाळेतील पावसाचे आणि सोसाट्याच्या वाऱ्याचे किस्से रंगवून सांगत होत्या. खिडकीतून अचानक आलेलं वारं आणि बुक्स उडून बेंचवरून खाली पडले. गार्डनमधील मोठी झाडे जोरात हलत होती. शाळा ते घर या रस्त्यात झाडाची फांदी तुटून पडलेली. मुली सुखरूप घरी आल्या. बाकी सर्वजण घरीच होते. फक्त तो एकटा घराबाहेर, तेही साधारण 100 किलोमीटर दूर. जेवणापूर्वी एकदा कॉल केला पण स्विच ऑफ. राजीव, ही प्लांट व्हिजिट लवकर संपवा आणि घरी या. घरी आल्यापासून जिया आर्याचे प्रश्न, डॅड कधी येणार? वादळात अडकणार नाही ना? कसे बसे समजावले त्यांना आणि जेवून वर रूममध्ये पाठवले. बराच वेळ कॉलची वाट पाहिली आणि मेसेजला काहीच उत्तर नाही. न राहवून मनोजभाईंना कॉल केला. सर प्लांटमध्येच आहेत, लंच केलेला नाही, नागोठणेलाही पाऊस आहे आणि सोसाट्याचा वारा आहेच, ही माहिती मिळाली. 26 जुलै 2005ला मुंबईत ढगफुटीने थैमान घातले होते. उपनगरे पाण्याखाली बुडवली होती. आणि आज बरोबर 10 वर्षांनी 26 जुलै 2015 रोजी चक्रीवादळ मुंबईच्या दिशेने झेपावत होते. बातम्यांमध्ये तीच तीच दृश्ये पाहून डोके भणभणू लागले. सुप्रीम हाऊसमध्येही कर्मचाऱ्यांना लवकर घरी जाण्याची परवानगी मिळाली. सर्व मीटिंग्स कॅन्सल, प्रोजेक्ट टीम मेंबर्सही घरी परतले. घाबरलेले मन गुंतण्यासाठी काहीतरी काम काढून ती बसलेली.
मुंबई बाहेरील नातेवाईकांचे फोन, चौकशीचे, सर्व सुखरूप आहेत ना जाणून घेण्याचे, तुझे घर तर समुद्राला लागूनच आहे, काळजी घ्या हे आवर्जून सांगणारे, जावई बापूंना ऑफिसमधून लवकरच घरी बोलावून घे हेही अनेक नातेवाईकांनी बजावले. सर्वजण घरीच आहेत असं म्हणत तिने वेळ मारून नेली. राजीव, बघा सगळ्यांना तुमची काळजी आणि तुम्हाला आजच बाहेर जाणं गरजेचं होतं. प्रकाश सरांनी सांगितलं तिथे प्लांट साईटला बसून तुम्ही सुप्रीम हाऊसच्या एम्प्लॉईजना लवकर सोडण्याचा निर्णय घेतलात, पण मग स्वतःचे काय? स्वतःची काळजी करायची नाहीच का? ती फक्त मी करायची? आमच्या जीवाला घोर लावून तुम्ही प्लांट व्हिजिट करा, लवकर या हो, मन बेचैन होत आहे. आता फक्त एकच गोष्ट हातात होती, त्याच्या सुखरूप परतण्यासाठी प्रार्थना. टेबलवर कोपर रोवून हातावर हनुवटी पेलत स्टडीच्या बंद खिडकीतून बाहेर पाहत पावसाचा अंदाज घेत होती की तेवढ्यात रिधिमा स्टडीत डोकावली. बिझी हो क्या? तिने सहजच विचारले. हातात कॉफीचे मग्स घेऊन आलेली. अरे नाही दीदी, या ना, असंही सर्वजण ऑफिसमधून घरी निघालेत, सो आता सगळे घरी पोहोचून आमची मीटिंग संध्याकाळीच होईल. मीच उठून बाहेर येणार होते. आणि सॉरी हां, काल दुपारी कॉल होता, तुम्हाला गप्पा करायच्या होत्या पण आपल्याला बोलताच आलं नाही. मेघाने मनापासून दिलगिरी व्यक्त केली. It's okay यार, वर्क is important, हम क्या खाली ही बैठे हैं, कुछ काम नहीं. हसतच कॉफीचा मग मेघाच्या हाती देत शेजारच्या खुर्चीवर रिधिमा बसली. मेघाही मंद हसली. टेंशन में हो ना भाई के लिए? Don't वरी, आ जाएगा, तुम्हारा प्यार ही उसे यहाँ खींच लाएगा. हिच्या चेहऱ्यावरचा ताण निवळण्यासाठी रिधिमाची नौटंकी आणि ती पाहून मेघा खुदकन हसलीच. काय दीदी, तुम्ही सारखं मला चिडवता. अरे हक है मेरा, ननंद हूँ मैं, और कल तो बहुत मजा आया. तुम रूठी थी, भाई मना रहा था. तुम मायके चली गई सुनकर तो भाई सॉलिड डर गए. कॉफीचा घोट घेत रिधिमा खळखळून हसत होती. दीदी, त्या सॉलिड डरची गोड शिक्षा मला मिळाली, घट्ट मिठी. And you are not going anywhere ही गोड धमकीही. मैं भी ऐसे ही करती हूँ, कभी कभी गौरव मना लेते हैं, कभी मैं ही अपने आप गुस्सा छोड़ देती हूँ. अब शादी के इतने सालों बाद क्या रूठना क्या मनाना. बहुत बार तो हस्बैंड्स को पता भी नहीं होता कि वाइफ रूठी है. मेरी तो बहुत सहेलियों का यही रोना है. रिधिमा आपल्याच विचारात हरवली आणि मेघाही एकटक पाहत राहिली. कदाचित हीच ती संधी दीदींसोबत बोलायची. बरेच दिवस हे प्रश्न मनात घोळत आहेत.
दीदी, एक विचारू? त्या दिवशी सहज बोललात की सिर्फ प्यार काफी नहीं होता, असं का? म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का? हळूच अंदाज घेत बोलली. स्पष्ट असे जिजाजींचे नाव घेऊन प्रश्न विचारणेही योग्य वाटेना. अरे नाही नाही, गौरवचा काहीच प्रॉब्लेम नाही. He is a sweetheart, बहुत ही ज़्यादा प्यार करता है, एक्स्ट्रा केअर. तू तर बघितलं ना, उसे तो कुछ एक्स्ट्रा ही फिक्र लगी रहती है. आज सुबह से कितनी बार कॉल्स, ये साइक्लोन की न्यूज़ सुनकर, बाहर मत जाना, बच्चों को भी गार्डन मत जाने दो, ये वो, so many instructions. He is a very good husband and great father. हो, जिजाजी तुम्हा सर्वांवर खूप प्रेम करतात हे तर मी पाहतेच आहे. सॉरी, मी असं विचारायला नको होतं. अरे it's okay यार, ननंद हूँ तुम्हारी, बट हम दोनों फ्रेंड्स जैसे ही तो हैं. तुम्हें मेरी फिक्र है इसलिए तो तुमने पूछा ना. प्रसन्न हसली रिधिमा. मेघानेही टेबलवर ठेवलेला कॉफीचा मग उचलला, पण तरीही रिधिमाच्या गालावरील हसू डोळ्यात चमकत नाही हे मेघाने अचूक ओळखले. हो, मग या मैत्रिणीशी मनमोकळेपणे बोला ना. मला असं का वाटतं की तुमच्या मनात काहीतरी आहे जे सलतंय? अरे वाह, मन की बातें पढ़ने लगी तुम. चलो ये भी ठीक है, और किसी से नहीं पर तुमसे तो बात कर सकती हो. दोस्त हो तुम, तुमसे क्या छुपाना. हो ना, मग जे काही मनात असेल ते सांगा. I promise, हे सगळं आपल्या दोघीतच राहील. रिधिमाच्या हातावर थोपटतच तिने विश्वास दिला. रिधिमा शांत झाली. एक दोन खोलवर श्वास घेतले. मेघा, बस आजकल यूं ही लगता है कि ज़िंदगी में कुछ कमी है, पर समझ में ही नहीं आ रहा कि क्या कमी है. लविंग एंड केयरिंग हस्बैंड है, दो प्यारे बच्चे, लंदन में बढ़िया घर, बेस्ट लाइफस्टाइल, ससुराल में भी सब कुछ ठीक है, ना कोई चिंता ना कोई टेंशन, फिर भी एक खालीपन महसूस होता है, पता नहीं क्यों. मतलब गौरव सुबह ऑफिस चले जाते हैं, बच्चे स्कूल, दोपहर में घर आकर वो भी दोनों अपने स्टडीज़ या क्लासेस में बिजी. गौरव रात को 8-9 बजे लौटते हैं. सबका ब्रेकफास्ट एंड खाना बनाना मुझे पसंद है, वो मैं करती हूँ. बाकी सब कामों के लिए सर्वेंट्स है, तो वैसे सारा दिन फ्री ही रहता है. इसीलिए तो आजकल ये सोशल मीडिया प्रेजेंस बढ़ गया है. और कुछ करने को नहीं तो Facebook and Insta scrolling and scrolling करते रहते हैं. हलकेच खांदे वर केले, पण डोळ्यात एक हताश हसू. मेघाने हलकेच मान डोलवत दीदींचा हात घट्ट धरून ठेवला.
दीदी जे काही सांगू पाहत आहेत हा तर खूप कॉमन प्रॉब्लेम आहे होममेकर स्त्रियांचा. 35 ते 45 वयोगट, मुलं मोठी झालेली, थोडीशी स्वतंत्र, आपापल्या शाळा, अभ्यास, खेळ, प्रोजेक्ट्स या व्यापात गुंतलेली, त्यामुळे सतत मम्माची गरज नसलेली. नवरा प्रमोशन्सवर उच्च पदावर पोहोचतो आणि त्यामुळे कामात अतिव्यस्त, मीटिंग्ज आणि ट्रॅव्हल्समुळे जास्त करून घराबाहेरच. आणि मग आजपर्यंत घर, नवरा आणि मुलं याच भोवती ज्यांचं विश्व विणलेलं आहे त्या स्त्रियांना एकाकी वाटणं साहजिक आहे. घरातील व्यक्तींना आपली गरजच फारशी उरलेली नाही ही भावना मनात येणं स्वाभाविक आहे. तसं पाहिलं तर होममेकर हा रोल 24/7 असा आहे, पण सगळ्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण करणारी स्त्री सर्वात जास्त दुर्लक्षित असते. अनेकदा तिला गृहीत धरलं जातं, तू तर काय घरीच तर असतेच, मस्त आराम करत, हेही येता जाता ऐकावं लागतं. आणि मग आयुष्याची इतकी वर्ष आपण नक्की काय केलं हा प्रश्न भेडसावू लागतो. दीदी म्हणत आहेत ते जिंदगी का खालीपन हेच आहे. मेघा, जब भी तुम्हें देखती हूँ ये खालीपन वाला फीलिंग और भी बढ़ जाता है. I mean look at you, you are busy whole day. 2 दिन से देख रही हूँ, ऑफिस वर्क एंड घर भी बहुत अच्छे से मैनेज कर रही हो. इसलिए मैंने कहा था जॉब कभी मत छोड़ना, it's your identity. VP Megha Mehra. दीदींच्या डोळ्यातील अभिमान आणि कौतुक पाहून गोड हसली. पण दीदी, तुम्हीही असं निराश होऊ नका. स्वतःला बिझी ठेवण्यासाठी तुम्ही दुसरं काहीतरी नक्कीच करू शकता. I mean तुम्ही गौरव जिजाजींना त्यांच्या बिझनेसमध्ये हेल्प करू शकता. लंडनला ऑफिस आहे तुमचं, ते जॉईन करा ना. मेघाचं उत्साहाने सुचवणं. दीदींच्या प्रॉब्लेमवर उपाय शोधायचाच हे तिने ठरवलेलं. हाँ, सोचा था, and I know just because Gaurav boss है मैं एक ऑफिस कभी भी ज्वाइन कर सकती हूँ, कोई कुछ सवाल नहीं पूछेगा. बट सगळे हेच म्हणणार ना कि बॉस की बीवी है इसलिए बिना कुछ क्वालिफिकेशन एक्सपीरियंस के ले लिया. मेघा, लंडन में जॉब मिलना बहुत मुश्किल है. सो आमच्या ऑफिसचे बाकी सगळे एम्प्लॉईज बेस्ट इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीज से मास्टर डिग्री कंप्लीट करके टफ इंटरव्यूज प्रोसेस पास होकर जॉईन झाले. And me just arts graduate, I don't have any work experience. Megha, आमचा business is more about financial services and मला त्या फील्डची आवडच नाही. रिधिमाचं कळकळीने सांगणं ती ऐकत होती अगदी मन लावून. ओ, तसं असेल तर मग नको, कारण काहीही काम करायला मनापासून आवड असेल तर ते छान करता येते. मग आपण ह्यांच्याशी बोलूया का? सुप्रीमच्या लंडन ऑफिसमध्ये तुम्ही पुन्हा जॉईन होऊ शकता. मेघाने पुन्हा सुचवलं. होकाराची अपेक्षा.
हाँ, भाई से बात कर सकती हूँ, बट वहाँ भी सेम सवाल खड़े हो जाएंगे. सुप्रीम बोर्ड ऑफ डायरेक्टर की बेटी है, सीएफओ की बहन है, इसलिए जॉब मिल गया. And I am not sure मेरा सुप्रीम ग्रुप के साथ काम करना ये बात गौरव को पसंद आएगी या नहीं. रिधिमा कसनुसं हसली. सुप्रीमसोबत काम न करण्याची सुरुवातीची कारणं मेघाला ठीक वाटली, पण गौरव जिजाजींच्या पसंती नापसंतीचा मुद्दा काही तिला पटेना. पण तिने विरोधही दर्शवला नाही. चल छोड़ मेघा, तुम क्यों इतना सोच रही हो? मेरे मन में बहुत दिनों से ये बात दबी हुई थी, पर आज तुमसे बात करके अच्छा लगा. तू ऐकून घेतलं हेच खूप आहे माझ्यासाठी. मंद हसत कॉफीचे मग घेऊन रिधिमा उठतच होती की मेघाने हात धरून तिला पुन्हा खाली बसवलं. दीदींच्या डोळ्यातलं निराश हसू आता अस्वस्थ करू लागलेलं. अरे दीदी, असं नाही, आपण मार्ग काढूया, तुम्ही निराश नका होऊ. मेघाचे लॅपटॉपवर भिरभिरत विचारात हरवलेले डोळे. दीदी, तुम्ही स्वतःचा असा बिझनेस सुरू केला तर? म्हणजे तो बिझनेस अशा कामाशी संबंधित असेल जे तुम्हाला मनापासून करायला आवडतं. सुरुवातीला घरातूनच करूया, पण पुढे एक्सपांड करता येईल असं काही. आवाजात प्रचंड उत्साह संचारलेला. चुप पगली, मैं और बिझनेस, वो भी इस उम्र में, कुछ भी बोल रही हो. दीदींनी हसतच टपली मारली तिला. पण आता मेघाचे थांबणे शक्य नव्हते. अहो दीदी, का नाही? आणि असं कुठे लिहिलंय की 35 वर्ष वयानंतर बिझनेस करू नये? उलट मी तर म्हणेन हेच वय आहे नवीन शिकण्याचं, नवीन काहीतरी करून दाखवण्याचं, आपल्याकडचा जास्तीचा वेळ सार्थकी लावण्याचं, आपली स्वतंत्र अशी ओळख निर्माण करण्याचं. रिधिमाच्या तळहाताला मुठीत जखडत तिच्यातही उत्साह निर्माण करण्याचा मेघाचा आटोकाट प्रयत्न. मेघाचे नवीन काहीतरी करण्याच्या आशेने काठोकाठ भरलेले डोळे एक आशेचा, उत्साहाचा किरण शोधत होते रिधिमा दींच्या निराश डोळ्यात. मेघा, तुम बहुत मोटिवेशनल बातें करती हो, पर रियल वर्ल्ड में it's difficult to start something new at this age. शादी के तुरंत बाद ही कुछ स्टार्ट करती तो ठीक था, पर तब घर, गौरव, बच्चे इनमें बिजी हो गए. अब तो कुछ नया करने के लिए बहुत देर हो चुकी है. दीदींच्या हताश बोलण्याने तर ती पेटूनच उठली. आता काहीही झाले तरी दीदींना मनवूनच राहायचे हा चंग मनाशी बांधला. नो दीदी, तुम्हाला माहीत आहे राजीव काय म्हणतात? It's never too late to begin again. नवीन सुरुवात कधीही करता येते आणि त्याचं उदाहरण आहे माझं पेंटिंग करणं. हे फक्त यांच्या प्रोत्साहनामुळे शक्य झालं.
आणि हेच तुम्हीही करू शकता. फक्त ती एक अशी आवडीची गोष्ट शोधा जी करण्यात तुम्हाला मनापासून रस आहे. बाकी पुढे काय आणि कसं करायचं हे सगळं माझ्यावर सोडा. बिझनेस प्लॅन, इन्व्हेस्टमेंट, मार्केटिंग ते सगळं आपण मॅनेज करू. यावर्षी तुमचा स्वतःचा बिझनेस आपण उभा करायचाच. ठामपणे बोलत टेबलवर मूठ हलकेच आपटली. मेघा, बहुत रंगबिरंगी ख्वाब मुझे दिखा रही हो. मनमोकळं हसली रिधिमा आणि ते हसू पाहून मेघाही खुश. दीदींना मनवण्यात आपण 25% तरी यशस्वी झालो आहोत हा आनंद. येस दीदी, आणि आपण ते ख्वाब ध्येयात परावर्तित करायचे आणि मग ते ध्येय साध्यही करायचे. एक मिनिट. जागेवरून उठलीच. स्टडीतील पुस्तकांचं कपाट उघडलं. बायोग्राफी सेक्शनमध्ये शोधकार्य. अरे कुठं गेलं ते पुस्तक? त्या दिवशी पाहिलेलं. राजीव, तुमचं बायोग्राफीच्या पुस्तकांचं कलेक्शन तर अफलातून आहे. कितीतरी अजूनही मी वाचलेली नाहीत. हो, हल्ली महिन्याभरात पुस्तक वाचनही कमी झालं आहे. रात्रींचे अहोंचे कॉल, मग काय वेळ असाच जायचा. वीकेंड्सनाही मुली आणि अहोंसोबत फिरणं. वाचनाकडे दुर्लक्षच होत आहे. पण आता हळूहळू पुन्हा सुरू करायचंच. अरे कुठे आहे ते पुस्तक? शेवटी मिळालंच आणि डोळे आनंदले. दीदी, हे पुस्तक वाचा. यात 25 स्त्रियांच्या बायोग्राफीज आहेत. त्यातील अनेक जणी होममेकर, सुखवस्तू कुटुंबातील, वयानेही साधारण आपल्याच सारख्या, मिडल एज, पण काहीतरी वेगळं करण्याची जिद्द मनात आणि त्यातून निर्माण झालेले घरगुती बिझनेस पण आज पुष्कळ नावारूपाला आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा फॅशन ब्रँड बीबा आणि त्याच्या सर्वेसर्वा मीना बिंद्रा मॅम, हँडबॅग्स आणि पर्सेससाठी फेमस ब्रँड बॅगिट, त्यांच्या नीना लेखी मॅमची कहाणी. तर जयपूरच्या लीला बोर्डिया मॅम, ब्लू पॉटरीला पुनर्जीवन देणाऱ्या नीरजा इंटरनॅशनल यांचीही गोष्ट. खूप सुंदर आणि इन्स्पायरिंग स्टोरीज आहेत. दीदी प्लीज वाचा हे बुक. कळकळीने विनंती करत पुस्तक रिधिमाच्या हातात सोपवलं. फॉलो एव्हरी रेनबो, रिधिमाने सावकाश उच्चारलेले शब्द. हो दीदी, आपण तुमच्या आयुष्यातलं ते रंगीबेरंगी इंद्रधनुष्य शोधायचं आहे आणि जर या 25 जणी हे अशक्य वाटणारं काम शक्य करून दाखवू शकतात तर मी म्हणेन हरेक स्त्री हे करू शकते आणि तुम्हीही करायचं आहे. रिधिमाच्या दंडाला हलकेच धरत दिलेला विश्वास. पुस्तकाची पाने सहज चाळताना रिधिमाचेही डोळे हलकेसे पाणावले.
Thanks. अस्फुट शब्द अन घट्ट मिठी मेघाला. पुस्तक घेऊन रिधिमा स्टडी बाहेर पडली अन मेघा समाधानाने खुर्चीत बसली. अस्फुट हसू चेहऱ्यावर. वादळी दुपारी दोन मैत्रिणींनी केलेलं हितगुज. नक्कीच काहीतरी चांगले निष्पन्न होणार हा विश्वास होता. उठून बाहेर आली. मोकळ्या लिव्हिंग रूममध्ये कुणीच नव्हतं. सकाळपासून बंद गार्डनकडची काच उघडली. फांद्यांची फारशी हालचाल नव्हती. वाऱ्याचा वेग मंदावलेला. वातावरण हलकसं ढगाळलेलं. पावसाची रिमझिम, ढगांच्या फटीतून डोकावणारे सूर्यकिरण, ऊन पाऊस, श्रावणाची चाहूल अन नजरेस पडले रंग. समुद्राच्या पृष्ठभागापासून ढगांकडे झेपावणारे सप्तरंगी अर्धवर्तुळ. इंद्रधनुष्य. अस्फुट शब्दांसोबत मनात अमाप आनंद. शुभशकून.